आपल्याला सी टी ई टी परीक्षाचं फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशा पद्धतीनं भरावं याची माहिती आपल्याला मी देणार आहे आणि ही माहिती अगदी मोबाईलवर देखील तुम्ही भरू शकता एकदम सोप्या पद्धतीनं. तर कशा पद्धतीनं आपल्याला भरायचं आहे त्याची माहिती आपण घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आपण C T E T dot.
तेच आधीचाच आपला जे फॉर्म होता तोच फॉर्म आहे. त्यामध्ये दहावीच्या सनदवर आपलं असलेलं नाव, सनद म्हणतो मी, पुन्हा लक्षात घ्या, मार्क मेमो आणि सनदमध्ये फरक आहे. शक्यतोवर दोन्हीवर सारखंच असतं, पण सनद हे प्रमाणित मानले जातं, टेन्थ सर्टिफिकेट असं येतं. त्यामुळं ते बघा आणि त्यामध्ये आपली जन्मतारीख, नाव, आईचं नाव, आपली कॅटेगरी आणि जर दिव्यांग असेल तर यस, नसेल तर नो, आणि आपण टीचर असल्यामुळे एम्प्लॉय ॲज टीचर हे आपलं करता येतं. टीचर असेल तर टीचर, नसेल आहेत बघा, senior secondary with at least forty five marks म्हणजे प पंचेचाळीस टक्के असतील तर त्यांनी दुसरा ऑप्शन निवडायचा आहे. हे सर्व ऑप्शन तुम्ही बघायचे आहेत. आपल्या कामाचे फक्त एकच आहेत मित्रांनो, की डी एडला आपल्याला पन्नास टक्केच्या वर मार्क असल्यामुळे आपण प क्रमांक एक निवडलेला आहे आणि डी एडला जर पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी मार्क असतील दोन निवडायचा. अशा पद्धतीने ऑप्शन निवडायचे. आणि जर बी एड केला असेल तर बी एडची सुद्धा माहिती आहे इथे, ती सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची. आणि स्पेशल एज्युकेशन म्हणजे कोणी जर स्पेशल डी एड केला असेल तर त्यांनी क्रमांक चार टाकायचं. आणि त्यानंतर पुढं आहे बघा मिनिमम क्वालिफिकेशन्स फॉर क्लास, म्हणजे सहावी ते आठवीसाठी तर तुमचं काय आहे स्पेशल एज्यु स्पेशल याच्यामध्ये, तर त्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी आहे. तुम्ही इथं बघू शकता, graduation passed during gradua graduation passed or pursuing of two years diploma elementary education. तर या ठिकाणी आहे की तुमचं डी एड झालं आहे प्लस तुम्ही ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट आहात, तर मग तुम्ही एक निवडा. आणि at least fifty percent marks either graduation in post graduation and passed pursuing bachelor, म्हणजे बी एड झालं असेल तुमचं आणि पन्नास टक्के मार्क असतील तर तुम्ही दोन निवडा. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचे ऑप्शन बघायचे आहेत आणि ते ऑप्शन तुम्हाला निवडायचे आहेत, बरोबर. या ठिकाणी ग्रॅज्युएशन आणि म्हणजे डी एड किंवा बी एड असेल तर जी माहिती असेल, जे तुम्हाला लागू असेल ते तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आता पुढचा मुद्दा आहे बघा, मला विषय कुठला पाहिजे? तर मला मी जर आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, की तुम्ही विषय शिक्षक म्हणून गणित विज्ञान निवडलं असेल तर तुम्ही शंभर टक्के मॅथमॅटिक्स आणि सायन्स हा विषय निवडावा. जर गणित विज्ञान तुम्ही विषय शिक्षक असून देखील सोशल सायन्स घेत असाल तर तुम्हाला पुन्हा परीक्षा द्यावी लागेल आणि पुन्हा परीक्षा देऊन तुम्हाला मॅथमॅटिक्स आणि सायन्सचाच पेपरमध्ये पास होणं गरजेचं आहे. तुम्ही जे विषय शिक्षक निवडला त्या विषयाशी निगडीतच तुम्ही ते घेऊ शकता. जर तुम्ही सामाजिक शास्त्राचे विषय शिक्षक असाल तर तुम्ही सोशल सायन्स निवडू शकता. ही बाब या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे. आता इथं डिप्लोमा इन एज्युकेशन आणि degree in education, D Ed झाला असेल तर वरच्या टिकला क्लिक करायचं आहे डिप्लोमा, आणि बी एड झाला असेल तर डिग्रीला क्लिक करायचं आहे. कॅपचा भरून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता पुढं क्वालिफिकेशन्स डिटेल्स आहे मित्रांनो. आता सेशन एक्सपायर्ड म्हणतं, एकाच ठिकाणी आपण जास्त वेळ थांबल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्या वेबसाईटवर जाऊया आणि गेल्यानंतर तर बघा सी टी ई टी आणि या दोन्ही जे आहेत हे बघा सी टी ई टी थोडंसं कन्फ्युजन त्यामध्ये होऊ शकतं, त्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप पुन्हा एकदा करूया. इथं आपण बघितलं की ऑलरेडी आपण रजिस्टर्ड आहोत म्हणून लॉग इनवर चाललो. लॉग इनवर गेल्यानंतर आपल्याला ही सर्व माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्व लाईव्ह आपलं दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि सर्व माहिती कुठल्याही लॅपटॉपची गरज नाही, केवळ मोबाईलमधून तुम्ही माहिती भरू शकता.
ठेवण्याच्यासारखी आहे की दहा के बीपेक्षा मोठा फोटो असला पाहिजे आणि मॅक्झिमम साईज दोनशे के बीपर्यंत असला पाहिजे. आता मी अपलोड केलं बघा, माझा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसतो. तर अशा पद्धतीनं अपलोड करायचं आहे आणि क्रॉप करून घ्यायचं आहे. त्यामध्ये साईन सिग्नेचरसुद्धा तुमची अपलोड करायची आहे आणि क्रॉप करून घ्यायची आहे. आणि हे सगळं केल्यानंतर इथं फक्त तुम्ही कॅप्चा भरून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. पण इथं सबमिट म्हणून बटन येऊ शकतं, आ येतंच, त्यामुळे तुम्ही आत्ता सबमिट करू नका, कारण आपल्याला कॉलेज कुठं परीक्षा सेंटर आहे हे निवडलेलं नाही अजून, ते वरून येणार आहे. त्यांची सुविधा आल्यानंतर आपण कुठलं परीक्षा सेंटर पाहिजे ते निवडायचं, त्यानंतर पेमेंट करायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला आपला फॉर्म सबमिट होईल. या पद्धतीनं माहिती भरायचं मित्रांनो. तुम्हाला मदतीसाठी म्हणून हा माझा एक प्रयत्न होता. यामध्ये जर तुम्हाला काही बदल वाटत असेल तर निश्चित तुम्ही सांगू शकता. मी देखील काही परिपूर्ण नाही, केवळ हे मार्गदर्शनपर होतं. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हे आवडलं. मी Santosh Kiswe Patil. अशाच प्रकारे तुम्हाला सी टी ई टी संदर्भातील अभ्यासक्रमाची देखील माहिती देण्यासाठीचा आमचा मानस आहे. तर निश्चित आम्ही तुम्हाला ते रेग्युलर अपडेट कळवूया. Thank you मित्रांनो, धन्यवाद.